आपल्या दारात यायचं नाही. आपल्या मोटरसायकलला तेच चिटकायचं, फोर व्हीलरला पण तेच कागद चिटकायचा मागून पुढून. जर एखाद्या आमदाराची पुढाऱ्याची गाडी बंद पडली आणि तो जर म्हणला मला मोटरसायकल बसून तो हे तोरण्याचा मध्ये ढकलून द्यायचा, कारण गाडीला पोस्टर लावले पुढाऱ्याने माझ्या दारात उभा राहायचं नाही. ते म्हणतात ना आपल्या दारात उभं राहू नको, मग आपल्या दारात काय त्यांचं. हे तुम्हाला याच्यासाठी सांगतो का आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे, हे आपले लेकरं मोठे नाही करू शकत, आपले आपल्यालाच करायचे. आता यांनी किती डाव टाकले माझ्यावर, तर असा डाव टाकलाय 2-4 दिवस झाले यासाठी नेमली ती काय असते मला मिळलं नाही. बरं मी आता खाल्ल्याला तर तितकं पाहिजे, मग तरी नाही माझ्या. आता काय फडणवीस साहेब का माझ्या घरावर ते 13 पत्रे काढून नेतो आणि तो माझ्या घरावर टाकीतो. अरे तुमच्या काय डोके सडे का काय का? तुम्ही यासाठी कोणाला लावायला पाहिजे? तुमच्या अवतीभोवती जे भ्रष्टाचारी हिंडत आहेत त्यांना. यांच्या भोवती त्या सुगंधी अगरबत्त्या असतात का, तसे चौकून भ्रष्टाचारी हिंडत आहेत आणि यासाठी मायावर लावली. मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, यासाठी नेमली. म्हणलं नेमून ते आपल्या मागं कोणीच नाही, आपल्याला माहिती, आपण कोणाचा रुपया घेतलेला नाही. आपलं पाकिट आणलं चोराला सुद्धा टेन्शन येतं, त्याला वाटतं सगळ्यात भंगार गिराईक मिळालं आज. पाकिटात काहीच नाही सापडलं, आपल्या पाकिटात काहीच नसतं कागद सोडून, आणि त्या कागदावर लिहिलेलं असतं कोणत्या गावाला जायचं, आजची सभा कुठे. मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलला आणि ती नेमली. पत्रकारावर असे तुटून पडले माझ्यावर, तुमची SIT नेमली, SIT नेमली. मला कळा ना SIT म्हणजे काय असतं, उत्तर तरी कसं काय देऊ तुम्हाला. ते बधीर झाले, काय करते माझ्याकडे उत्तरच नाही, ज्या गोष्टीचं माहित नाही ते मला. पण 4 दिवसांनी मायबाप मराठ्यांना मला असं निरोप आला, SIT माझ्या चौकशीला येणार आहे. आता SIT चौकशी म्हणल्यावर माणूस मागच्या दारात पळंग का नाही? आता सटक म्हणत नाही तुला मधीच आहे आता, कारण ते येवल्याचे गेलं ना कांदे खायला मध्ये. म्हणलं त्याच्यापेक्षा आपलं सटका मागून सटकन का नाही. समजा तुमच्या वैरागमध्ये भांडणं झाले बांधावून कशावर, आणि पोलीस तुम्हाला अटक करायला आले. आपले माणसं काय म्हणतात माहिती काही काही, मा बीपी वाढला, लय पोट दुखा लागलं, मला पटकन ऍडमिट करा. कारण ऍडमिट केल्यावर अटक करता येत नाही. आता माया चौकशीला यासाठी यायची म्हणल्यावर मी आधीच ऍडमिट आहे, हाय का नाही? डॉक्टरला इकडे हातात सलाईन होती, म्हणलं इकडून 2-3 कोच येऊ, पण लय दुखत आहे मन. मग मी डॉक्टरला सांगितलं यासाठी चौकशी येणार असं माझ्या कानावर आले, मी बरा झालो म्हणून सांग, हा बघ सलाईन तोडून आलोय.
मी बरा झालोय म्हणून सांग आणि सोड मला. 2 दिवस झाला आंतरवाली जाऊन बसलो, आता येईन मग येईन मग परादेशी तरी येईन, येईनात ना, SITच येईना. मग दौरा टाकला, कवा फोन कर, इथून जर चौकशीला नाही आलो तिथून पुढं मागच्या दारातून पळून जाणारे अवलाद आपली नाही. हा.